Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
नेहमी विधानांमुळे चर्चेत असलेले निवृत्ती महाराज इंदोरीकर यांचं कीर्तन लाईव्ह केल्यामुळं कॅमेरामॅनवर कीर्तनातच भडकले. लाईव्ह कीर्तनाचे किती तोटे होतात हे तुला काही कळतंय असं म्हणत त्यांनी शिवीच हसडली. अकोले तालुक्यातील कोतुळ हे इंदोरीकर यांच्या मामाचं गाव आहे. कोतुळेश्वर देवस्थानच्या महाशिवरात्रीनिमित्त कीर्तन सप्ताह सुरू आहे. आयोजकांनी कीर्तनाच्या थेट प्रसारणाची सोय केली होती. कीर्तन सुरू असताना अचानक इंदोरीकरांनी कॅमेरामॅनला कीर्तन तुम्ही लाईव्ह दाखवत आहात का अशी एकेरी भाषेत विचारणा केली. कीर्तन लाईव्ह करू नका असं सुरुवातीला सांगितलं होतं, मराठी कळत नाही का असा प्रश्न करत त्यांनी शिवीच हसडली.
तो लाईव्ह केलं का रे? कीर्तन लाईव्ह आहे मला वाटतंय. पाय बरं एकदा कीर्तन लाईव्ह केलंय तो. कोण आहे तो कॅमेरावाला? हे बरे, अरे कुठे गेला तो? हे मराठी कळतच नाही का तुला? पहिल्यांदा 3 वेळा सांगितलं तरी तेच करायचं तेच करायचं. मला पुण्यावरून फोन आलाय, कीर्तन चालू आहे आणि तू म्हणतो नाही लाईव्ह. तुला सांगितलं नव्हतं का अगोदर? तुला सुरू करताना सांगितलं होतं, जी झक मारायची ती मारलीच ना, जी झक मारायची ती मारलीच ना. बंद कर ते सगळं, आता काढूनच टाक. लाईव्ह कीर्तनाचे किती तोटे होते तुला काय कळते धंद्यासाठी? तुला सांगितलं होतं मी डिलीट.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.